अ, या रंगभूमीची प्रार्थना ही या रंगभूमीसाठी तुम्ही काय करता ह्यातच असते आणि त्यामुळे अत्यंत आनंद वाटतो की अ, माझ्या पहिल्या नाटकासाठी ज्या दिवशी नामांकन होतं त्याची सुरुवात माझ्या येणाऱ्या नाटकाच्या रिहर्सलनी झाली.
सो तुझ्या आयुष्यातील महत्त्वाच्या तीन गोष्टी नेमक्या कोणत्या?
अ, चांगलं काम, चांगला आराम आणि चांगला टाइमपास.
आराम.
म्हणजे आई-बाबा असतील, माझे दोन्ही आजी आजोबा असतील, मी जॉईंट फॅमिलीत वाढलो, त्यामुळे काका काकू, त्यांची मुलं, ही सगळी माझ्यासाठी एक कुटुंब, एक युनिट असं होतं. त्यामुळे त्या सगळ्यांचा माझ्यावर आहे आणि अर्थात शिवानीचं नाव नाही घेतलं तर घरी जाऊन मला खूप शिव्या बसतील. पण खरंच अ, ह्या क्षेत्रातली आपली बायको आहे, या क्षेत्रात स्वतःची एक खूप चांगली उत्तम कारकीर्द करत असलेली बायको आहे आणि तीही आपल्याला सपोर्ट करते, ह्यासारखा दुसरा आनंद नाही.
मटा सन्मान दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर आहे आणि आणि माझ्यासोबत आहे विराजस कुलकर्णींनी सुंदर तो ट्रॉफी घेऊन आलेला आहे. काय सांगशील विराज?
अ, खूपच छान वाटतं आहे. अ, पंचवीस वर्ष आणि झाली मठाला, याबद्दल जास्त चांगलं वाटतं आहे, कारण इतक्या महत्त्वाच्या सोहळ्याला आपल्याला काहीतरी मिळालं याचा आनंद आहे. अ, मटाशी संबंध माझा माझ्या अख्ख्या फॅमिलीचाच खूप वर्षांपासून आहे, विविध कारणांनी आहे. अ, वाचक म्हणून तर आहेच आहे, पण ज्या पद्धतीच्या सांस्कृतिक ॲक्टिव्हिटीज त्यांच्या चालू असतात त्यातूनही अ, श्रावण क्वीन असेल किंवा अर्थात मटा सन्मानच असेल. अ, मागच्या वर्षी मी व्यावसायिक नाटकात प्रथम पदार्पण केलं होतं, तेव्हा अ, गालिब या नाटकासाठी नॉमिनेशन मिळालं होतं अभिनेता म्हणून. त्यानंतर आता माझ्या पहिल्याच अ, लेखन आणि दिग्दर्शन केलेल्या varvarche vadhu varसाठी लेखनाचं आणि दिग्दर्शन दोन्ही नॉमिनेशन्स होती, लेखनाचं अवॉर्डही मिळालं, त्यामुळे खूप स्पेशल वाटतं आहे आज.
ओके. सो नॉमिनेशन जेव्हा तुला कळलं की तुला मिळालं आहे, तर सगळ्यात आधी कोणाला सांगितली ही गुड न्यूज?
अ, मजा अशी असते की तुम्हाला तुमच्या टीमबरोबर हे शेअर करण्याची खूप उत्सुकता असते. म्हणजे तुमचे निर्माते, अ, तुमचे कलाकार. मला खूप, मी स्वतःला भाग्यवान मानतो की माझे अ, कलाकार आणि माझे निर्माते हे दोन्ही सखी आणि सुव्रत आहेत. त्या दोघांनी अत्यंत पहिल्यापासून या नाटकाला ज्या पद्धतीने सपोर्ट केलं, मला जे करायचं होतं त्याला ज्या पद्धतीने त्यांनी अ, मी रेखाटलेल्या चित्रामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने त्यांचे रंग भरले, त्यामुळे हे नाटक उभं राहिलं आहे. आणि अ, आमच्या ग्रुपवर हे सगळ्यांचे नॉमिनेशन्स आले होते आणि माझ्याबरोबर अख्ख्या टीमला नॉमिनेशन्स आहे, त्याचा जास्त आनंद वाटतो मला.
ओके. सो उठल्या उठल्या किंवा आजचा दिवस अर्थात तुझ्यासाठी फार खास असेल सकाळपासूनच. सो उठल्या उठल्या पहिल्यांदा काय केलंस? आता मटा सन्मानाला जायचं आहे, प्रार्थना म्हणा, आईचा आशीर्वाद, बाबांचा आशीर्वाद, असं काय नेमकं सुरुवात कशी झाली?
अ, या रंगभूमीची प्रार्थना ही या रंगभूमीसाठी तुम्ही काय करता ह्यातच असते आणि त्यामुळे अत्यंत आनंद वाटतो की अ, माझ्या पहिल्या नाटकासाठी ज्या दिवशी नामांकन होतं त्याची सुरुवात माझ्या येणाऱ्या नाटकाच्या रिहर्सलनी झाली. महेश मांजरेकर सरांचं पुढचं नाटकात मी काम करतोय अभिनेता म्हणून, अ, त्यामुळे एका नाटकाच्या प्रोसेसनी जेव्हा सुरुवात होते तुमच्या दिवसाची, तेव्हा बाकीचा दिवसही खूप छान जातो आणि अशा पद्धतीने शेवटही खूप छान होऊ शकतो.
या यशाचं काय सांगशील नेमकं? कोणाला अ, हे काय बोलू शकतो आपण, क्रेडिट देतोयस किंवा काय सांगशील?
अ, सगळ्यांनाच क्रेडिट जातं. म्हणजे अगदी लहानपणापासून माझे आई-बाबा ज्यांनी मला सुट्टीच्या दिवशीसुद्धा काहीतरी मराठी, इंग्रजी आणि हिंदी तिन्हीमध्ये एक एक पान लिही असं मला ज्यांनी फोर्स केलं, तिथपासनं जे मी लिहिलं होतं ते अ, मी लिहिलं त्यापेक्षा खूप जास्त चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांसमोर आणतात ते आमचे कलाकार सखी, सुव्रत, सूरज तिघही.
हं, हं.
आणि आम्हाला ज्यांचा भक्कम पाठिंबा लागला आहे ते आमचे प्रोड्युसर राव सर, आमची अख्खी टेक्निकल नाटकाची टीम. कारण माझं काम तसं खूप पटकन संपतं, लिहून होतं, बसवूनही होतं, पण त्यानंतर आत्ता तर नुकतंच शंभर प्रयोग होत आहेत, पण दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे प्रयोग ते तेवढ्याच सातत्याने, तेवढ्याच चांगल्या पद्धतीने ते हे नाटक लोकांपर्यंत पोहोचवतात.
हं, हं. ओके. हं, हं.
So
okay. तू आता आई-वडिलांचा विषय काढलाच आहे, तर आई-वडिलांच्या अशा कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या तू कायम लक्षात ठेवतो आणि त्या फॉलो करतो?
आईबाबांनी म्हणजे आता मी मराठी मुलगा आहे, त्यामुळे जे काय आहे ते माझ्या आईबाबांनी घडवलेलं आहे.
हं, हं.
त्यांनी खूप लहानपणापासून खूप विचारपूर्वक माझ्यावर जे संस्कार केले ते तेव्हा कंटाळवाणं वाटायचं, पण आता लक्षात येतं की ते किती महत्त्वाचं होतं.
हं, हं. हं.
आणि संस्कार म्हणजे नुसते असं वागायचं, असं वागू नये किंवा अभ्यास कर किंवा ह्याच्या पलीकडे जाऊन त्यांना हेही माहीत होतं की उत्तम लिटरेचर म्हणजे उत्तम वाङ्मयाचा तुमच्यावर संस्कार होऊ शकतो.
हं, हं.
उत्तम तुम्ही सिनेमे बघितले, उत्तम तुम्ही नाटकं बघितली, तुम्ही जगात फिरलात, तुम्ही भारतामध्ये फिरलात, तर ह्या सगळ्याचे संस्कार आपल्या मुलावर होतात हे त्यांनी जाणून मला या सगळ्या गोष्टी करायला लावल्या.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे त्यांच्याकडनं मी हेच शिकतो.
कमाल. तुझ्या आयुष्यातला किंवा यशाचा मूलमंत्र नेमका काय आहे, की जेणेकरून तू फार सतत काम करत राहतो, यश मिळत राहतं? एकंदरीत संदर्भ काय देशील?
<laughs> अजून खूप यश मिळाल्यावर कदाचित मी सांगू शकेन.
<chuckles>
आत्ता अगदी माझं हे पहिलंच पहिलीच पावलं मी टाकतोय, त्यामुळे सातत्याने काम करणं आणि चांगलं काम करायचा प्रयत्न करणं ह्या पलीकडे अजून तरी मला काही माहीत नाही.
<chuckles> ओके. सो नवीन-नवीन अजून प्रेक्षकांच्या भेटीला काय काय येणार आहे? प्रेक्षकांना काय सांगशील?
नुकतंच आम्ही अनाऊन्स केलं महेश सरांचं फिल्टर कॉफी नावाचं नाटक येत आहे, ज्याच्यामध्ये उर्मिला कानेटकर ही गुणी अभिनेत्री माझ्याबरोबर काम करते, तिच्याबरोबर मी काम करतोय रादर.
हं, हं. हं, हं.
तिचं नाटक क्षेत्रामध्ये तिचं प्रथम पदार्पण आहे आणि महेश मांजरेकर हा टॅग लागल्यावर तुम्ही जे जे एका कलाकृतीकडून एक्सपेक्ट करता त्या सगळ्या गोष्टी या नाटकामध्ये आहेत, तर त्यामुळे त्याच्या रिहर्सल चालू आहेत आणि खूप मजा येते.
ओके. कमाल. एक छोटासा रॅपिड फायर आहे, तो घेऊयात आपण.
ओके.
सो तुझ्या आयुष्यातील महत्त्वाच्या तीन गोष्टी नेमक्या कोणत्या?
चांगलं काम, चांगला आराम आणि चांगला टाइमपास.
हं, हं. आराम. <chuckles> आणि अ, व्यक्ती तीन महत्त्वाच्या?
तीन महत्त्वाच्या व्यक्ती म्हणजे व्यक्ती माझ्या आयुष्यात खूप आहेत, कारण माझ्या कुटुंबाला मी एक व्यक्ती म्हणून मानतो, कारण त्या सगळ्यांनी सर्वांगिक माझ्यावर जे संस्कार केले त्यामुळे मी घडलो आहे.
हं, हं.
म्हणजे आईबाबा असतील, माझे दोन्ही आजी आजोबा असतील, मी जॉईंट फॅमिलीत वाढलो, त्यामुळे काका काकू, त्यांची मुलं, ही सगळी माझ्यासाठी एक कुटुंब, एक युनिट असं होतं.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे त्या सगळ्यांचा माझ्यावर आहे. आणि अर्थात शिवानीचं नाव नाही घेतलं तर घरी जाऊन मला खूप शिव्या बसतील, पण खरंच ह्या क्षेत्रातली आपली बायको आहे, या क्षेत्रात स्वतःची एक खूप चांगली उत्तम कारकीर्द करत असलेली बायको आहे आणि तीही आपल्याला सपोर्ट करते, ह्यासारखा दुसरा आनंद नाही.
हं, हं. ओके. विराजससाठी आत्मसन्मान, पैसा की प्रेम जास्त काय महत्त्वाचं आहे?
माझ्यामते प्रेम असलं पाहिजे.
तुमच्या आसपासच्या माणसावर आणि तुम्ही जे काम करता त्यावर, आणि त्यांनी हळूहळू तुम्हाला आत्मसन्मान आणि पैसा हा मिळेलच.
ओके, सो आता तू ट्रॉफी हातात घेतलेली आहे. पहिला पहिला फोन कोणाला करशील, कोणाला लगेच सांगणार आहेस?
माझ्या बाबाला, कारण मी व्यावसायिक नाटक लिहितोय, करतोय, हे सगळ्यात जास्त त्याला आवडतं, त्यामुळे पहिला फोन त्यालाच जाईल.
सो आता ऑन कॅमेरा कॉल करून सांगू शकतोस?
आत्ता नाही करू शकत कारण मला माहिती आहे आता तो कुठे आहे, पण मी नक्कीच करेन.
Okay, so thank you so much आणि खूप खूप congratulations.
Thank you, thank you so much.
Thanks.